चीनच्या नाकेबंदीचा एक भाग म्हणून मोबाईल ॲप्लिकेशनसह अनेक वस्तूंवर बंदी घालण्यात आली. मात्र अगोदरपासूनच बंदी घालण्यात आलेला चिनी मांजा अद्यापही खुलेआम पद्धतीने कसा विकला जातो आणि संबंधित व्यापाऱ्यांवर कारवाई का केली जात नाही, असा प्रश्न आता सुज्ञ नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या धोकादायक मांजाची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी प्राणीमित्रांकडून केली जात आहे. गेल्या पाच सहा वर्षांपासून राज्यात चिनी मांजा विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. सोबतच कोरोनाच्या महामारीला चीन जबाबदार धरून मोबाईल ॲप्लिकेशनसह अनेक वस्तूंवर बंदी घालण्यात आली आहे. असे असताना सुद्धा शहरात मांजाची सर्रास विक्री सुरू आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून ठोस कारवाई केली जात नाही. परिणामी दरवर्षी राज्यात या चिनी मांजामुळे अपघात होत असून यामध्ये माणसे, जनावरे, पक्षी यांनाही दुखापत झाल्याचे वास्तव आहे. तर यामध्ये अनेकांना जीवही गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. तरीसुद्धा या व्यावसायिकांवर कारवाई होताना दिसत नाही. केवळ या घटनांची तात्पुरती चर्चा होते. कायद्यानुसार ही कारवाई करण्याचे अधिकार प्रशासनाला दिले आहेत, तरीही कारवाई होताना दिसत नाही. याचा अर्थ अधिकाऱ्यांचे व्यापाऱ्यांशी साटेलोटे असल्याचे दिसून येते. तर कारवाई तर होत नसावी, असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. चिनी मांजामुळे कोणाचा गळा कापला गेला, कोणाचा गाडी चालवत असताना मांजात अडकून अपघात झाला, कोणी मरण पावला, पक्ष्यांना दुखापत झाली, अशा अनेक बातम्या ऐकायला येतात. तेवढ्यापुरती कारवाई होत असली तरी इतर वेळी मात्र खुलेआम विक्री सुरू असते. हा मांजा शहरात येतो कसा, याची विक्री ती कोठे चालते, याची पुरेपूर माहिती प्रशासनाला असते. तरीही अशा व्यापाऱ्यांना पाठीशी घालण्यात येत असल्याचे दिसून येते. अन्य चिनी वस्तूंवर बंदीची मोठी चर्चा होते, मात्र खऱ्या अर्थाने धोकादायक असलेल्या चिनी मांजाकडे लक्ष दिले जात नाही. आता मकर संक्रांत जवळ आली आहे. आपल्याकडे संक्रांतीला मोठ्या प्रमाणावर पतंग उडवले जातात, त्यासाठी मांजा विकत घेतले जातात. त्यामुळे प्रशासनाने आतापासूनच चिनी मांजावर लक्ष केंद्रित करावे, त्याची विक्री आणि त्याच्यासारख्या मांजाची निर्मिती येथे होणार नाही याकडे लक्ष देण्यात यावे, अशी मागणी जनतेकडून आणि प्राणीमित्रांकडून करण्यात येत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.